मित्रांनो, बिग बॉसच्या भाऊच्या धक्क्यावरती आज काही होणार, आज रितेश भाऊ कोणाला धक्का देणार, कोणाची खडपट्टी काढणार, ह्याच्या सगळ्यांविषयी आम्हाला माहिती मिळालेली आहे. बिग बॉसच्या सेटवरून आम्हाला माहिती आलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तुम्ही जर का आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज कोणाची खरडपट्टी होणार, कोणाला रितेश भाऊ बोलणार, आजच्या भागात नक्की काय होणार, सगळ्यांची उत्कंठा तिथं वाढ लागलेली आहे. सगळे बोलतात की कोणाला बोललेले आहेत, काय काय बोलले ते सगळ्यांविषयी आम्हाला माहिती पडलेली आहे. सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला भाऊंपासून.
तर नक्कीच मित्रांनो, तर सुरुवात तर अशी होणार आहे की माझ्या हिशोबाने नक्कीच पहिली सुरुवात होणार आहे ती वैभववरनं. तर वैभव का, तर वैभव आपण बघितलेलं आहे की ह्या एप एपिसोडमध्ये कसा अनफेअर खेळला आहे, त्याचे स्टेटमेंट किती चुकीच्या पद्धतीने होते, आपल्या सूरज भाऊबद्दल किती चुकीच्या पद्धतीने बोलला आहे, अजून ब बरेचशा आपले तो किती म्हणजे त्याची भाषा किंवा आपल्या भाषेबद्दल बद्दल देखील तो बोललेला आहे. तर रितेश दादांनी त्याला भरपूर काही स खडसावलेलं आहे, भरपूर काही सुनावलेलं आहे की भाऊ तुला भाषा हा शब्दच लिहिता येत नाही आणि तू भाषेवरती जर बोलतोय तर बिग बॉसनी काय सांगितलं होतं की मराठी बोलली जाईल, मराठी सोडून तर त्याच्यामध्ये मराठी म्हणजे मालवणी ही मराठी झाली, मार मारवाडी मालवणी सॉरी मालवणी ही म मराठी झाली ना, की दुसरी भाषा असेल तर हिंदी, इंग्रजी किंवा ऑदर दुसरी, बाबा आपल्या भारतामध्ये विविध प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, पण मालवणी ही महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या मातीतली भाषा आहे. तर ह्याच्यावरनं देखील रितेश भाऊंनी त्याची खूप फिरकी घेतलेली आहे. राहिला विषय की शेवटच्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये आपण बघितलं की ते फ्रेंच फ्रायचा जो टास्क होता त्याच्यामध्ये आपल्या सूरज भाऊला माकड बोललेलं आहे, त्याच्यामध्ये त्याला नासकं देखील बोललेलं आहे. तर नक्कीच की रितेश दादा सुट्टी देणार नाही आहे. रितेश दादा खूप खूप म्हणजे रितेश दादांनी फिरकीच घेतलेली आहे की नासक्या म्हणजे काय आणि तू फेअरली खेळला आहे की नाही खेळला आहे. ज्यावेळेस मोत्यांचा तो बोर्डचा जो टास्क होता त्याच्यामध्ये तू काय केले की हे ज्यावेळेस अरबाजच्या हातामध्ये थैल्या आहेत त्या बॉ मोत्याच्या, त्या तू ओढून घ्यायला पाहिजे, त्या ओढून नाही घेतल्या. उलट ह्यांच्या टीममध्ये तुला पाठवलं होतं, सहानुभूती मिळवण्यासाठी पाठवलं होतं, तर तू तिथं काय केलं की सहा सात आठ आठ नऊ नऊच बॉल भरले, दहा भरायचे होते. म्हणजे इथं देखील तुझं गणितच कच्चं आहे की असं आम्ही समजायचं का की रितेश भाऊंनी ते समजायचं का? आणि रितेश भाऊ थोडी थोडकी नाही, खूप म्हणजे खूप फिरकी ती, मग जान्हवी असेल, अरबाज असेल, निकी असेल, घनश्याम असेल, सुट्टी नाही. इरिनाला देखील सुट्टी भेटणार नाही आहे. धक्क्यावरती महाराष्ट्राच्या जनतेचा जो रोष आहे हा रितेश भाऊ धक्क्यावरती शंभर टक्के देणार आहे. आणि पुढची माहिती आपले आपण गणेश भाऊंकडनं घेऊ ह्या भाऊच्या धक्क्यावरची.
नक्कीच बरोबर तुम्ही सांगितलं. टीम एला तर एकदम मोठा धक्काच बसणं बसणार आहे, सगळ्यांवरतीच खरडपट्टी निघणार आहे. पण सगळ्यात मोठा जो खरडपट्टीचा भाग निघणार आहे तो वैभ्यावरती. वैभ्यावरती एक अर्धा तास ते पाऊण तास वैभ्यावरतीच चालणार आहे. त्याला मालवणी भाषेची जी त्यांनी अपमान केला होता त्याला ती माफी मागायला लावलेली आहे.
सगळ्यांसमोर. आणि सगळ्यात भारी म्हणजे पॅडी दादाची तारीफ केलेली, पॅडी सरांची तारीफ केलेली आहे, अंकिताची तारीफ केलेली आहे, कारण की अंकितानी जे वर्षाताईंसाठी जे स्टँड घेतला होता तर अंकिताची पण तारीफ केलेली आहे.
अंकिताची पण त्यांनी तारीफ केली.
तो मातृत्वाचा तो एक मुद्दा उचलला होता त्या निकीनी, त्यांचे पाय उपटून काढले होते त्या बाळाचे, ते सगळं काही विकेंडला निघणार आहे. आणि हेही निघणार आहे की प्रेक्षक तुम्ही सगळे आमच्या लाईव्हला होते किंवा मग व्हिडिओमध्ये पण तुम्ही कमेंट करून सांगतात की हे निकी आणि ही जान्हवी प्रत्येक अनाऊन्समेंटला किंवा रितेश दादा पण जेव्हा काही बोलत असतील तर हसतात, त्यांना वाटतं की समोरच्या टीमसाठी ते अनाऊन्समेंट आलेली, पण हे सगळं तेही निघणार आहे, त्याच्यावरतीही रितेश दादा बोलणार आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर आपण बघणार आहे की टीम बीला पण रितेश दादा थोडेफार बोलणार आहे की तुम्ही एकत्रितपणे नडा, तुम्ही तुमचा एखादा जण जर का कोणतरी भांडत असेल तर तुम्ही पण जाऊन त्याला नडा, तुम्ही घाबरू नका. आणि तुम्ही फेरफेरच्या नादात तुम्ही ट्रॉफीज देऊन टाकशाल का काय, असंही एवढं फेर काही होऊ नका. त्याच्यावरती रितेश दादा सगळं काही बोलणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, अजून कोणाची खडपट्टी काढली पाहिजे, काय काय झालं पाहिजे या विकेंडला? सगळं तर झालंच आहे, पण तुम्हाला काय वाटते? आणि एक अजून एक झालं की एविक्शनच्या बाबतीत एक मोठी न्यूज आलेली आहे की निखिल दामले पण एविक्ट झालेला आहे, घरातून बाहेर तो निघालेला आहे. तर मित्रांनो तेही सगळं झालेलं आहे. तर मित्र तुम्हाला काय वाटते, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की कोणाकोणाची खरडपट्टी निघेल आणि कोणाची निघला पाहिजे. तुमचा सगळा राग रोष खाली कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.